लागला गरजायला. आता माझी द्राक्षाची बाग पण दाखवती तुम्हाला. आणि त्याच्या एका सारट्यात का नाही मी भेंडी गवारी लावल्या आणि कालवणाचं ही लावती मी सगळे, मला आवड आहे करायची, मी करते सगळं.
ज्यावेळेस ती शेती दाखवते ना तेव्हा मग ही बाग ती बाग, मग तुम्ही आणि काय काय पेरलंय तिथं.
आता ह्या मधल्या रानात का नाही, ही रान आता मोकळं आहे का नाही दोन्ही ह्याच्यामध्ये लाईनीच्या, ह्याच्यात मी आता उडीद पेरणार आहे पाऊस पडला की. हां, उडी उडदाचं उत्पन्न काढणार, परत मग ह्याला फनकुळं इथनं इकडं शेंगा भुईमुगाच्या करणार आहे ह्या मधल्या फाट्यात, असं मधल्या साऱ्यात शेंगा भुईमुगाच्या लावणार आहे.
पाऊस पडायला लागलाय, पाऊस पडायला लागलाय.
हां, आता थोडा थोडा लागलाय पडाय, थेंब थेंब येतोय पाऊस आता. ही आता फणून कुळवून सगळं रान स्वच्छ करून घेतलंय, ही डाळिंब सगळी भांगलून घेतली. आता आजच बायका बघा बंद केली त्या. ही कोळपत होती माझी मी मोहरं आणि बायका मागं भांगलत होत्या. आता ही बघा माझी भेंडी आहे इथं आणि द्राक्षाची बाग आहे. ही आता काडी तयार होत आली आहे आता, अजून पिकली नाही, शेंडा मारायचा आहे अजून दोन तीन दिवसानं. हं, कांदा लावलं होतं, कांदा जवळ थोडं निघालं, लसूण लावला, सगळं लावती मी. सगळा घरचा भाजीपाला माझा असतो बघा, कांदा लसूण कालवणाचं. हे काय भेंड्या लावले त्या, कांदा आहे ती, आणि हे काय काळं सरावणं लावले ती, हे का त्याला फुलं आले ती, त्या गवारी आहे त्या, हे सगळं असं इकडं
चला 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 बरं, पाऊस आला, पाऊस आला.
एवढी पाऊस तरी पाहिजे आता. आणि बघा ही माझं माळवा आहे, एवढं एक ओपा वा माळव्याचा केलाय म्या, भाजीपाला गवारी भेंडी काळं हुलगं सरावणं ती असं कालवणाला. ह्याच्यात मधी मधी शेपवा टोकले, त्यात अजून उगवून आले नाही त्या. कोथमीर लावती मी, सगळं करते, सगळं लावलंय अजून उगवलं नाही ती. आणि ही द्राक्षाची बाग बघा, ही काडी तयार झाली आता, आता पिकायची काडी ह्या काही. आता ही वरला शेंडा माराय आला या, मग ही शेंडा असा स्टॉप करायचा आठ नऊ पानावर, इथं सबकिंग केलं या. आणि ह्याच्या बाजूच्या फुटी काढायच्या असते त्या, ह्या काक फुटी म्हणते ती ह्याला. आणि पुढं आता स्टॉप करायचा. मग ही पिकली काडी चॉकलेटी झाली की परत मग ह्याला काही करायचं नाही, मग हे असं ठेवायचं. चॉकलेटी पूर्ण झाली की ऑगस्ट सप्टेंबरमध्ये, सप्टेंबरमध्येच आम्ही छाटणी घेतो. मग सप्टेंबरमध्ये छाटणी घ्यायची, तेव्हा ही काडीचं सगळं वरबडायचं आणि परत मग त्याच्यातनं घड आणि पान बाहेर येतं.
आई चला, अं, भिजाय भिजायला लागले सगळे.
मग ते घडाला औषध मारून हे चांगलं हे करायचं.
हं.
द्राक्षी माझी लई चांगली येते ती, सगळी नावजून नावजून द्राक्षी खाते ती बघा नाव्याजून.
गिरायक इथं येते ती माझी बागत द्राक्षी न्यायसाठी. एवढी चांगली द्राक्षी येते ती आमची ही. माणिक चमन ह्याची व्हरायटी आहे व. कर बंद आता. दाखवली का?